मित्रांनो, सुट्टीमध्ये एसटीने फिरण्याचा प्लॅन करत असाल तर प्रत्येक ठिकाणासाठी लागणाऱ्या प्रवास भाड्यावर अधिक खर्च न करता तुम्ही एसटीच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला पास काढता येतो आणि पासच्या प्रकारानुसार त्या ठराविक कालावधीमध्ये कोणत्याही ठिकाणी कोणत्याही बसने प्रवास करता येतो, अगदी आंतरराज्य प्रवास सुद्धा. तर कोणत्या पाससाठी किती पैसे भरावे लागतील, एसटीच्या कोणकोणत्या बसेसमध्ये तुम्हाला प्रवास करता येईल, पासची मुदत किती असेल, हे सर्व जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवश्यक सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघता येईल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आवडेल तेथे कुठेही प्रवास ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रवाशांसाठी राबवित आहे. सर्वप्रथम पास संदर्भातील महत्त्वाची सूचना आपण बघू व शेवटी पाससाठी किती पैसे भरावे लागतील याची माहिती घेऊ. योजनेअंतर्गत प्रवाशांना सात आणि चार दिवसांचा पास काढता येतो. पास काढायचे असल्यास एसटीच्या आगारामध्ये जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागतो. पाससाठी आधार कार्ड, पॅन कार्ड सारखे आवश्यक कागदपत्रे तुम्हाला गरजेचे असेल. साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी जसे साधी बस, जलद बस, रातराणी, शहरी व यशवंती बसमध्ये वापरले जाऊ शकतात. निम आराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाहीत. जर तुम्ही शिवशाही बसचा पास घेतला तर तो शिवशाही बसमध्ये, त्याचबरोबर साधी बस, निम आराम सर्व सेवेसाठी तसेच एसटीने आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्रातून इतर राज्यात प्रवास करण्यासाठी देखील ग्राह्य राहील. यापैकी कुठलाही पास तुम्हाला दहा दिवस अगोदरपर्यंत घेता येतो. आवडेल तेथे कुठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेस सोबतच कोणत्याही जादा बसेस मध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसेस मध्ये सुद्धा ग्राह्य राहील. पास काढला म्हणजे तुम्हाला त्यावर प्रवास करता येतो, पण बसमध्ये सीट मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळे तोच पास दाखवून तुम्हाला प्रवास सुरू करण्यापूर्वी आरक्षण खिडकीवर जाऊन जागा आरक्षित करता येते, म्हणजे रिझर्वेशन चार्जेस भरून सीट रिझर्व्ह करता येते. पास काढल्यानंतर प्रौढ व्यक्तीला त्याच्या सोबत तीस किलो वजनाचे प्रवासी सामान आणि बारा वर्षाखालील मुलाला पंधरा किलो वजनाचे प्रवासी सामान विनाकर म्हणजे पैसे न भरता घेऊन जाता येते. पास धारक आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत राज्य परिवहन बसने प्रवास करता येईल. लक्षात असू द्या, जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही किंवा त्यासाठी भरलेले पैसेही मिळत नाही. त्यामुळे पास काढल्यानंतर तो व्यवस्थित सांभाळण्याची जबाबदारी तुमचीच असणार आहे. त्याचप्रमाणे हा पास काढला एकाने पण त्यावर प्रवास दुसरा कोणीतरी करत असेल तर असा पास जप्त होऊ शकतो, कारण हा पास नॉन ट्रान्सफरेबल म्हणजे अस्तरणीय आहे. प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी घेत नाही. त्याचबरोबर नातलगचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पास रद्द करायचा असेल तर प्रवासाच्या तारखेपूर्वी याची कल्पना देऊन तुम्हाला पाससाठी भरलेले पैसे परत मिळवता येतील. परंतु अशा वेळी काढलेल्या प्रत्येक पास मागे वीस रुपये सेवा शुल्क कापून घेतला जातो. आता या पाससाठी किती पैसे भरावे लागतील? पास सात दिवसांसाठी आणि चार दिवसांसाठी मिळतो. साधी बस आणि शिवशाही बस या दोन कॅटेगरीमध्ये तसेच प्रौढ व्यक्ती आणि मुले दोघांसाठी वेगळे दर निश्चित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मुलांचे वय पाच वर्षाहून अधिक आणि बारा वर्षापेक्षा कमी असायला हवे. साधी बस म्हणजे लालपरी, जलद रात्र सेवा, शहरी व यशवंती. आंतरराज्य या पास करिता प्रौढ व्यक्तीला जर सात दिवसांचा पास पाहिजे असेल तर दोन हजार चाळीस रुपये भरावे लागतील. मुलांसाठी सात दिवसांच्या पासला एक हजार पंचवीस रुपये भरावे लागतील. त्याचप्रमाणे प्रौढ व्यक्तीला जर चार दिवसांचा पास काढायचा असेल तर अकराशे सत्तर रुपये आणि मुलांच्या पाससाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये भरून पास मिळवता येतो. तसेच जर शिवशाही म्हणजे स्लीपर सीट्स असलेल्या बसचा पास घेणार असाल तर हा पास इतर सर्व बसेससाठी सुद्धा चालू शकतो. या बसमध्ये प्रौढ व्यक्तीला सात दिवसांच्या पाससाठी तीन हजार तीस रुपये तर मुलांसाठी या पासची किंमत पंधराशे वीस रुपये असेल. त्याचबरोबर जर चार दिवसांचा पास प्रौढ व्यक्तीने काढला असल्यास त्याला पंधराशे वीस रुपये आणि मुलांसाठी तो पास सातशे पासष्ट रुपये एकूण मूल्य भरावे लागेल. उदाहरणार्थ कुटुंबामध्ये जर चार व्यक्ती असेल, पती पत्नी आणि दोन मुले, यांचे वय पाच ते बारा वर्ष दरम्यान आहे, तर अशा वेळी चौघांचे पास काढावे लागेल. साध्या बससाठी या कुटुंबाला सात दिवसांच्या पाससाठी एकूण सहा हजार एकशे तीस रुपये आणि चार दिवसांच्या पाससाठी तीन हजार पाचशे दहा रुपये भरावे लागतील. जर हाच पास त्यांनी शिवशाहीचा काढला तर सात दिवसांच्या पाससाठी एकूण नऊ हजार शंभर रुपये आणि चार दिवसांच्या पाससाठी चौघांना एकूण चार हजार पाचशे सत्तर रुपये भरावे लागतील. सात दिवसासाठी किंवा चार दिवसासाठी काढलेले पास यावर राज्यामध्ये किंवा राज्यातून एस टी ज्या ज्या ठिकाणी जाते तिथपर्यंत प्रवास करता येतो. तर मित्रांनो, एस टी मार्फत राबवण्यात आलेल्या या योजनेचा अवश्य लाभ घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.